घाटकोपर होर्डिंग्जच्या दुर्घटनेनंतर ठाणे महापालिकेनं शहरातील बत्तीस ओव्हरसाईज होर्डिंग्जला नोटिसा बजावून हे होर्डिंग्ज तात्काळ दिलेल्या परवानगीप्रमाणे लावण्याचे आदेश दिले होते. मात्र होर्डिंग्ज एजन्सीने पालिकेची नोटीस गांभीर्यानं न घेता होर्डिंग्जवरील केवळ पत्रे उतरवले असून परवानगीपेक्षा जास्त असलेले महाकाय होर्डिंग्ज अजूनही कायम असल्यानं ठाणेकरांवरील धोका अद्यापही टळला नाही. घाटकोपरची होर्डिंग्ज दुर्घटना घडल्यानंतर ज्या दोनशे चौऱ्याण्णव होर्डिंग धारकांना स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या, त्यापैकी जवळपास दोनशे होर्डिंग्ज मालकांनी पालिका प्रशासनाकडे स्ट्रक्चरल ऑडिट सादर केले. मात्र ओव्हरसाईज होर्डिंग शहरात तसेच असल्यानं अशा बत्तीस होर्डिंग्जला महापालिकेच्या वतीनं नोटीस बजावण्यात आली. या नोटीसमध्ये महापालिकेनं ज्या साईजपर्यंत होर्डिंग्ज उभारण्याची परवानगी दिली आहे त्याच साईजचे करण्यात यावेत अशा सूचना दिल्या होत्या. यामध्ये M S R D C, railway आणि एस टी महामंडळाच्या क्षेत्रात असलेल्या होर्डिंगची साईज कमी करण्यासंदर्भात देखील पत्र दिलं होतं. एम एस आर डी सीच्या हद्दीत अठरा, एस टी महामंडळाच्या हद्दीत दोन तर रेल्वे प्रशासनाच्या हद्दीत एक असे होर्डिंग्स असल्याची माहिती पालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. शहरात विनापरवाना असलेले ओव्हरसाईज होर्डिंग तसंच असल्याचं समोर आले. नोटीस बजावलेल्या एकाही होर्डिंग्स एजन्सीनं त्यांच्या होर्डिंग्सची साईज कमी केली नाही. परिणामी ऐन पावसाळ्यात होर्डिंग्समुळे एखादी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मोठ्या प्रमाणात प्रवासी वाहतूक करणाऱ्या अशोक लेलँडच्या बसगाड्या धोकादायक असून या गाड्या अचानकपणे बंद पडतायत. शिवाय भरधाव वेगात असताना अनेक भाग नादुरुस्त होत आहेत. त्यामुळे प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण झाला असून याबाबत तक्रार करूनही संबंधितांकडून कार्यवाही केली जात नसल्यानं मुंबई बस मालक संघटनेनं आज कंपनीच्या माजिवडा येथील कार्यालयावर धडक दिली. वारंवार नादुरुस्त होणारे सुमारे एकसष्ट नवीन बसगाड्या कंपनीनं पुन्हा ताब्यात घ्याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.
बस चालत असताना फ्रंट व्हील हब क्रॅक होणं, व्हील डिस्क तुटणं, clutch, pressure plate, release bearing, clutch cylinder, diesel pipe तुटणं, सायलेन्सर पाईप फुटणं, पुरवठा करणारे पाईप फुटणं, गिअरबॉक्स, ब्रेक लायनर समस्या अशा अनेक अडचणी या नव्या कोऱ्या बसगाड्यांमध्ये निर्माण होत आहेत. अशोक लेलँडने विकलेल्या बस या सदोष असल्यानं प्रवाशी आणि वाहन चालक, सहाय्यक यांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. या बसगाड्यांमध्ये बिघाड होऊन त्या अचानकपणे बंद पडतात. या बसगाड्यांमधील अनेक भाग अचानक नादुरुस्त होत असल्यानं बसला अपघात होण्याची शक्यता बळावली आहे. खाजगी वाहतूक करणाऱ्या बसगाड्यांमध्ये प्रवास करणाऱ्यांमध्ये लहान मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा समावेश असतो. मात्र गाड्या अचानकपणे बंद पडत असल्यानं प्रवाशांना रस्त्यावर तासनतास अडकून पडावं लागतं. वारंवार बिघाडामुळे बस मालकांचंही आर्थिक नुकसान होत आहे. शिवाय प्रवाशांकडून चालकांना तक्रारी घडत आहेत. याबाबत अनेक वेळाला बस मालकांनी संबंधितांना कळवून देखील कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली जात नाही. अशोक लेलँड ही कंपनी मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का, असा सवाल करत मुंबई बस मालक संघटनेनं माजिवडा येथे हे आंदोलन केलं. यावेळी धावत्या बसमधील हब तुटल्यामुळे बसचं होणारं नुकसान कोण सहन करणार, व्यवसायातील तोटा कोण सहन करणार, प्रवासादरम्यान आणि भविष्यातील प्रवासात वाहन निकामी झाल्यास प्रवाशांना परतावा, कर, विमा, बँक दायित्व, ब्रेकडाऊनमुळे भविष्यातील बुकिंगवर परिणाम, यामुळे उपाययोजना कोण करणार, ब्रेकडाऊन दरम्यान पोलीस आणि टोईंगचे चार्जेसचं नुकसान कोण भरणार, वॉरंटीमध्ये ब्रेकडाऊन दरम्यान आम्ही किलोमीटरचा विचार करणार आहोत का, कर्मचाऱ्यांचे पगार आणि त्यांच्या निवासाचा खर्च कोण करणार, प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण होण्यास कोण जबाबदार आहे, असे अनेक प्रश्न मुंबई बस मालक संघटनेनं उपस्थित केले असून या एकसष्ट नवीन बसगाड्या कंपनीनं पुन्हा ताब्यात घ्याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.
बताओ कि क्या आपका प्रॉब्लम है? अशोक लेलैंड से आपने गाड़ी लिया है।
मैं मुंबई बस मालक संगठन का प्रतिनिधि के वी शेट्टी, ऐसे यहाँ थाना बस ओनर्स एसोसिएशन में हमारा साथ जुड़ा हुआ है। लास्ट पाँच महीने से अशोक लेलैंड का नया प्रोडक्ट यूरो सिक्स, उसमें काफ़ी प्रॉब्लम्स है। गाड़ी हम मुंबई से अगर कहीं ड्रॉप जा, जाने के लिए छोड़ते हैं यहाँ से, हर वक्त रात को रात अपरात्रि का टाइम में गाड़ी कहीं भी जाके ब्रेकडाउन हो जाता है। गाड़ी में जाने वाला लेडीज, बच्चा, बुजुर्ग आदमी रास्ते में रात को आठ आठ दस दस घंटा पड़ा रहता है। इस वजह से और दूसरे चीज, ये गाड़ी रास्ते में चलने का लायक ही नहीं है। हर टाइम में आगे का हब तोड़ता है, कोई गाड़ी को जाके पड़ता है, कभी गियर फेल हो जाता है, कभी इंजन फेल होता है, कभी warranty item every each and other parts fail होते रहते हैं हर दिन। और हमने काफी मीटिंग कर लिया अशोक लेलैंड का सभी टीम से।
हमको कोई भी अभी तक सोल्यूशन नहीं आया है. आज इसके लिए हमने लास्ट हमारा डिमांड रखने के लिए आया है. आज हम टाइम लेके जाएगा. ये गाड़ी हम उसका कौन सा जगह छोड़ना है, ये गाड़ी का हमने डिपार्टमेंट को लेटर सबमिट कर देगा. हम आगे का महसूल भरने का हमारा पास ताकत नहीं है, बैंक का पैसा भरने का हमारे पास ताकत नहीं है और गाड़ी का सर्वेंट को हमारे पास पालने का ताकत नहीं है. इस वजह से हम गाड़ी सरेंडर करने के लिए जगह मांगना और टाइम मांगने के लिए यहाँ आज आए हैं.
कंपनी का क्या कहना है?
कितना गाड़ी है टोटल? कितना गाड़ी है?
कंपनी अभी तक कोई भी जवाब नहीं दे रहा है. रोज हमारे को सबसे पहले बात ये हम आने से गेट में रोक दिया लास्ट टाइम सिक्योरिटी को बोल के कोई भी बस ओनर को छोड़ना नहीं, ऐसा बोल के रास्ते में रोक दिया. और अभी आ रहे तो कोई बात करने को तैयार नहीं है. हमने बताया national team service and sales के बाद हमको मीटिंग कराओ, ये प्रोडक्ट को रिटर्न लो, प्रोडक्ट को रिटर्न ले, दो तीन महीने में तुम रास्ते में चलने का लायक ही बनाओ, तब तक के लिए कर्जा उठाओ. हमारा पास कर्जा उठाने का ताकत नहीं है. ये हमारा अभी भी डिमांड है. आज हम वो मिलने तक हम यहाँ रुका हुआ है.
कितना गाड़ी है टोटल? कितना गाड़ी है?
गाड़ी होगा अभी महाराष्ट्र में गाड़ी कितना बिका पता नहीं है. हमारा अंदर में अभी लगभग डेढ़ सौ के आसपास गाड़ियां है. ईच एंड एवरी हर दो चार दिन में एक एक गाड़ी एक्सीडेंट एक्सीडेंट एक्सीडेंट. हमारे बस मालिक के ऊपर एफ I R भी हो चुका है पुलिस स्टेशन में. सांगली में बस ब्रेकडाउन होने से बस मालिक के ऊपर एक्सीडेंट एफ I R कर रहा है. गाड़ी मालिक का प्रॉब्लम नहीं है, मैन्युफैक्चरर का प्रॉब्लम है. कंपनी के ऊपर कोई प्रशासन भी एक्टिव नहीं होता. ये सब चाइना प्रोडक्ट डाल के गाड़ी बेच चुका है.
सर, इसमें सर्विस स्टेशन कुछ है ही नहीं इधर.
सर्विस स्टेशन में सर्विस में एक भी प्रैक्टिकल मैकेनिक है ही नहीं है. क्वालिफाइड मैकेनिक टेक्नीशियन कोई है ही नहीं है. रात का टाइम में अगर हम कॉल सेंटर में कॉल करता है, कम से कम हमको छह से आठ घंटा मैकेनिक आने में लगता है. तब तक हमारा पैसेंजर, फैमिली, लेडीज, बच्चा लेके वो वॉशरूम कहाँ जाएगा, पेट का ये क्या है, कौन सा कौन सा ये सोच के लोगों ने हमारा गाड़ी में जाता है, उसको क्या सर्विस दे हम.
अभी क्या मांग?
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
यंदा मान्सून दोन दिवस आधीच नऊ जून रोजी दाखल झाल्यानं मुंबईत यंदा समाधानकारक पाऊस बरसेल असा अंदाज होता. मात्र नऊ जून रविवारी पावसानं दमदार बॅटिंग केल्यानंतर पावसानं उघडीप घेतली आहे. त्यामुळे उकाड्यामुळे नागरिकांना आणखीन काही दिवस उन्हाचे चटके सहन करावे लागणार आहेत. दरम्यान पुढील काही दिवस पावसासाठी अनुकूल वातावरण नसल्यानं एकोणीस जूननंतर मुंबईत पाऊस बरसेल, मात्र हलक्या सरी बरसतील असा अंदाज कुलाबा हवामान विभागाच्या अधिकारी सुषमा नायर यांनी दिला आहे. दरवर्षी जून महिन्याच्या अकरा तारखेपर्यंत मुंबईत दाखल होणारा पाऊस यंदा दोन दिवस आधीच म्हणजेच नऊ जून रोजी डेरे दाखल झाला. रविवारी नऊ जून रोजी रात्री नऊ नंतर जोरदार वाऱ्यासह कोसळणाऱ्या पावसानं मुंबईला झोडपलं. पहिल्याच पावसात मुंबईत पडझडीच्या घटना घडल्या. पावसाची दमदार इनिंग पाहता पुढील काही दिवस मुंबईत पावसाची इनिंग सुरू राहील अशी चिन्ह होती. मात्र त्यानंतर पावसानं उघडीप घेतली आणि अठरा जूनपर्यंत पावसाची विश्रांती असेल आणि एकोणीस जूननंतर पावसासाठी अनुकूल वातावरण निर्माण होणार आहे. परंतु अधूनमधून जोरदार सरी बरसतील असा अंदाजही सुषमा नायर यांनी व्यक्त केला आहे. वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या घोडबंदर रस्त्यावरील पातलीपाडा आणि मानपाडा या दोन उड्डाणपुलांच्या दुरुस्तीची कामं येत्या दोन दिवसात हाती घेतली जाणार आहेत. ही कामं रात्रीच्या वेळेत केली जाणार असून टप्प्याटप्प्यानं ही कामं केली जाणार आहेत. ऐन पावसाळ्यात ही कामं हाती घेण्यात आल्यानं घोडबंदर मार्गावर कोंडी होण्याची भीती व्यक्त होते. रस्ते दुरुस्तीची कामं प्रशासनाला उन्हाळ्यात का सुचली नाहीत असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होतोय. घोडबंदर भागात गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढली आहे. कासरवडवलीपर्यंत सीमित असणाऱ्या उंच इमारती आता गायमुखच्या टोकापर्यंत उभ्या राहत आहेत. घोडबंदर मार्गावर उरण येथील जे एन पी टीच्या बंदर आणि गुजरातच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांचा भारही वाढलाय.
वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या मार्गावर मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीळ असे तीन उड्डाणपूल बांधण्यात आले. असं असलं तरी मेट्रोची कामं, रस्त्यांची बिकट अवस्था, सेवा रस्त्यांचं खोदकाम यामुळे घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी वाढली असून नागरिकही हवालदिल झालेत. तसंच येथे अपघातांचं प्रमाणही वाढले. काही दिवसांपूर्वीच गायमुख घाट रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सार्वजनिक बांधकाम विभागानं हाती घेतलं होतं. या कामामुळे कासरवडवलीपर्यंत वाहतूक कोंडी होत होती, तर बोरिवली, मीरा भाईंदर आणि वसईच्या दिशेनं प्रवास करणारे वाहन चालक हैराण झाले होते. अवघ्या वीस मिनिटाच्या अंतरासाठी वाहन चालकांना दोन ते अडीच तास लागत होते. हे काम पूर्ण झाल्यानंतर मानपाडा आणि पातलीपाडा या उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागानं हाती घेतलाय. यातील पातलीपाडा या उड्डाणपुलाची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसात पातलीपाडा मार्गाच्या दुरुस्तीला सुरुवात होणार असून याबाबत वाहतूक पोलिसांनी त्यास हिरवा कंदील दाखवलाय. या उड्डाणपुलाच्या कामासाठी किमान दोन आठवडे लागणार आहेत. पातलीपाडा उड्डाणपुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर मानपाडा या उड्डाणपुलाचं काम हाती घेतलं जाणार आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी दिली आहे. येत्या एक ते दोन दिवसात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून उड्डाणपुलांच्या दुरुस्तीची कामं सुरू होण्याची शक्यता आहे. परंतु ही कामं रात्रीच्या वेळेत सुरू ठेवावीत अशा सूचना करण्यात आल्या आहेत. त्यामुळे सकाळच्या वेळेत उड्डाणपुलावरील वाहतूक सुरू राहील. याविषयी अधिक माहिती डॉक्टर विनयकुमार राठोड, उपायुक्त ठाणे वाहतूक शाखा यांनी दिली आहे.